शिर्डीहून देवदर्शन करून परत येत असताना वाटेत रेल्वे अपघातात जखमी होऊन मरण आलेल्या पेडा मडगाव येथील आराध्य राजेश मांद्रेकर या सात वर्षीय मुलाच्या पार्थिवावर काल शोकाकुल अवस्थेत अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघाताबद्दल सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात असून जर त्याच्यावर वेळेत उपचार झाले असते तर त्याचे प्राण वाचले असते, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. जखमी अवस्थेत आराध्याला रेल्वे स्थानकावर आणणार ह्याची कल्पना देऊनही रेल्वे स्थानकावर साधी रुग्णवाहिकाही तैनात केली नसल्याने रेल्वेच्या कारभारावरही टीका केली जात आहे. पेडा मडगाव येथील आराध्य राजेश मांद्रेकर हा सात वर्षीय मुलगा सोमवार सोळा रोजी पुण्यानजीक रेल्वेतून पडल्याने गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान इस्पितळात त्याचा मृत्यू झाला. औंध येथील रेल्वे स्थानकावर जखमी आराध्यला घेऊन त्याचे पालक खाली उतरले. त्यांनी दोन इस्पितळात जाऊन उपचारासाठी प्रयत्न केले, मात्र या दोन्ही इस्पितळांनी आपण ही घेस घेऊ शकत नाही म्हणून उपचार करण्यास नाकारले.